लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
स्वच्छ, सुंदर, सुरक्षित व हरित कुंभासाठी सर्वांचे योगदान आवश्यक, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथील महाकवी कालिदास कला मंदिर येथे हरित कुंभाचा शुभारंभ व विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकचा पौराणिक व सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी स्वच्छ, सुंदर, सुरक्षित व हरित कुंभमेळा घडवण्यासाठी नागरिकांचे, संस्था व प्रशासनाचे संयुक्त योगदान आवश्यक असल्याचं प्रतिपादन केलं. हरित कुंभ उपक्रमाअंतर्गत शहरातील विविध ठिकाणी टप्प्याटप्प्याने सुमारे पंधरा हजार वृक्षांचे रोपण करण्यात येणार असून गोदावरी नदी शुद्धीकरणासाठी सुमारे पंधराशे कोटीच्या मलनिस्सारण प्रकल्पातून शुद्ध पाणी नदीत सोडलं जाणार आहे. हा प्रकल्प येत्या काळात कार्यान्वित होणार असून निधीची कोणतीही कमतरता भासणार नसल्याचे त्यांनी सांगितलं. कुंभमेळ्याच्या अनुषंगाने नाशिक व त्र्यंबकेश्वर शहरात पाणी पुरवठा, रस्ते, पूल, रिंग रोडसारखी विकास कामे सुरू असून शहरात कायमस्वरूपी व्हाईट टॅपिंग सिमेंट रस्ते तयार केले जात आहेत. रामखाल पथासाठी विस्थापित त्रेसष्ट नागरिकांना पर्यायी निवासाच्या सदनिका वाटप पत्रे देण्यात आली.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.